चेंज झाले. आता म्हणजे असं वाटतं की पूर्ण परत चिरतरुण झाले होते. अगोदर वाटत होतं की मी किती दिवस जगते ह्याची गॅरंटी नव्हती, पण आता नाही तसं वाटत. आता खूप भारी वाटत.
मॅडम, तुमचा मुलगा कितवीला आहे मॅडम? तर आम्हाला ऐकायचं मॅडम. तुमचं वय नाही आम्हाला जाणून घ्यायचं, पण तुमच्या मुलाचं वय निश्चितपणे आम्ही ऐकू इच्छितो.
येस, मोठा मुलगा सर आता सतरा पूर्ण अठरा चालू होतं एक जानेवारी पासून आणि छोटा आहे तो सोळा वर्षांचा आहे.
ओके, तर पाहू शकतात या ठिकाणी अठरा वर्ष वयाचा मुलगा मॅडमांना आहे. तर काय जबरदस्त लाईफ चेंज होऊ शकतं ना मॅडम. असं किती वर्ष पाठीमागे गेल्यासारखं वाटतंय?
तर मला काय काय वेळेला अनमॅरिड असल्यासारखं वाटतं. मुलं म्हणजे माझे भाऊ आहेत असं विचारतात पण लोक, ही बहीण आहे का तुमची? मुलाच्या फ्रेंड्सच विचारतात, तुमची बहीण आहे का तुझी? <laughs> भारी वाटतं.
तर पाहू शकतात की किती सुंदर असा बदल आहे आणि आयुष्य जगण्याचं खरं रिझन या ठिकाणी मिळालेलं आहे मॅडमांना. कारण की आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या कुटुंबासाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. आपल्याला त्यांच्यासाठी जर का आपल्याला या ठिकाणी निरोगी आपण असलो तर आपण त्यांच्या आपण आपल्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साथ देऊ शकतो. तर खूप सुंदर असा मॅडमांच्या लाईफमधला हा स्वतःचा पर्सनल रिझल्ट आहे. मॅडम, वेट लॉसचा रिझल्ट आलेला आहे आज आणि आज तुम्ही तब्बल या ठिकाणी छत्तीस किलोग्रॅम फॅट लॉस केलेला आहे. बऱ्याचशा जणांना वाटतं की आपलं वजन एकदा कमी केल्यानंतर पुन्हा वाढतं. तुम्हाला कधी वाटलं नाही का मॅडम की तुमचं वजन एकदा कमी केल्यानंतर पुन्हा वाढेल?
कधीच नाही. मेन वजन कमी करणं वाढतं फास्ट मध्ये, पण कमी करणं हा मेन इश्यू आहे. आणि जर एकदा जर ह्या फॅमिलीला जॉईन झाला तर आयुष्य चेंज झालं तुमचं. परत कोणताही म्हणजे परत वजन परत वजन वाढेल किंवा परत काही डिसऑर्डर होतील त्याचं टेन्शनच येत नाही. फॅमिली एवढी सुंदर.
सुंदर, खूपच जबरदस्त असा अनुभव आहे मॅडम तुमचा. मॅडम, सध्या तुम्ही सकस संतुलित आहार घेतात का मॅडम?
हो सर, सकस संतुलित आहार घेते आणि सर माझ्या दोन्ही मुलांना पण देते. अं, माझा मोठा मुलगा थोडासा वीक होता, पण आता तसं नाही, आता पूर्ण तो स्ट्रॉंग आहे.
क्या बात आहे, खूप सुंदर. मॅडमांचा हा अनुभव निश्चितपणे आपल्या सर्वांना प्रेरणा देण्यासारखा आहे. मॅडमांच्या आयुष्यामध्ये एक खूप वाईट प्रसंगातून मॅडम या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि मॅडम हेल्थला काय इतकं महत्व देतात एक लक्षात घ्या. आज या ठिकाणी सर्वजण आपण या ठिकाणी आपल्या सिंगल एक वर्कआउट करत असतो, तर त्याचं काय, तुम्ही जर जोडीने जर का वर्कआउट केलं तर कदाचित तुमचे लाईफ पार्टनर देखील त्या ठिकाणी फिट आणि हेल्दी आणि राहणार आहे. तर मॅडमांच्या लाईफमध्ये खूप म्हणजे इमोशनल प्रसंगातून मॅडम या ठिकाणी सावरून स्वतः स्वतःसाठी स्वतःसाठी या ठिकाणी संकटावरती मात करून स्वतः फिट राहत आहेत. आज त्यांना हेल्थचं महत्व काय हे जर का कुणाला जर का विचारायचं असेल किंवा वाढलेल्या वजनामुळे काय होऊ शकतं, काय चुकीची तुमच्या लाईफमध्ये काय गोष्ट होऊ शकते, तर याचं जे याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे अनुराधा खामकर मॅडमांचं कधी एका दिवशी वैयक्तिक अशा प्रसंगातून मॅडम स्वतः सांगू सांगू शकतात. आज ते त्यांच्या मुलाला फिट ठेवण्याचा प्रयत्न करतायत. आज त्या स्वतः फिट राहतात, कारण की वजन कमी करणं का महत्वाचं आहे, का महत्वाचं आहे ना, तर हे निश्चितपणे आपल्याला मॅडमांपेक्षा दुसरं कोणी सांगू शकत. येस, काय सांगाल मॅडम, का गरजेचं आहे मॅडम फिटनेस?
खरं सांगायचं तर सर, वजन कमी करणं आणि आपण फिट राहणं एवढं महत्वाचं आहे, कारण आपल्यावर आपली मुलं, आपली फॅमिली डिपेंड असते सर. जर आपण व्यवस्थित असोल किंवा आपण फिट असाल तरच आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या घरच्यांना, मुलांना वेळ देऊ शकतो किंवा त्यांच्याकडे लक्ष देऊ शकतो, ते सांभाळू शकतो आपण. तर माझ्या आयुष्यात कारण मी जॉईन झाले आपल्या फॅमिलीला, फॅमिलीला जॉईन झालं एक तीन महिने झाले असतील मला जॉईन. हा हा सर, तीन महिन्याला आठ दिवस कमी होते. माझं वजन पण छान अठरा एकोणीस किलो कमी झालेलं. आणि अचानक असा प्रसंग आला की माझे मिस्टर अटॅकने गेले. पण तुम्हाला खरं नाही वाटणार, मी फक्त सर किती बसले असते तर पंधराव्या दिवशी परत वर्कआउटला जॉईन झाले. कारण एक उमेद घेऊन मला फिट राहायचंय, माझ्या मुलांना फिट राहायचंय, माझ्या ज्या नवऱ्याची जी मिस्टरांची जी राहिलेली स्वप्न ती सगळी पूर्ण करायचे, कारण आणि मुलांच्या पाठीमागे खंबीर उभं राहायचंय. तर मी आपल्या फॅमिलीला परत पंधराव्या दिवशी जॉईन झाले, पंधराव्या दिवशी वर्कआउटला स्टार्ट झाले. कारण हा टर्निंग पॉईंट एवढा म्हणजे भयानक आहे की त्यातनं उठणं शक्य नाही. पण मी निश्चय करून पंधराव्या दिवशी आपल्या फॅमिलीला परत जॉईन झाले.
यस, निश्चितपणे मॅडम, तुम्ही जो तुमचा जो हा आयुष्यातील कठीण प्रसंग आहे, तर मॅडम मला या ठिकाणी ऐकायचं की अठरा किलो तुमचं वजन कमी झालं होतं, मग तुम्ही सरांना सांगितलं होतं का की तुमचं वेट वाढलेलं आहे किंवा तुम्हाला या ठिकाणी वजन कमी करायचं आहे किंवा तुम्ही देखील माझ्या माझ्याबरोबर करा?
हो सर. हो हो सांगितलेलं. पण कसं होतं सरांचं बिझी शेड्यूल, हा ठीक आहे मी जॉईन होतो, हा एक महिना जाऊ दे पुढच्या महिन्यात जॉईन होतो. आणि सर ह्यांना कसं तरी तयार केला होता मिस्टरांना की एक जुलैपासून ठीक आहे, हा एक जुलैपासून नक्की तयार होतो. पण तोपर्यंतच दोन जूनलाच आघात झाला.
तर सगळेजण लक्षात द्या, तुम्ही एकटे वर्कआउट करतायत, तुमच्या फॅमिलीमध्ये या ठिकाणी वेट लॉसचा छानसा रिझल्ट आलाय आणि तुम्ही जर का म्हणतायत की मी नंतर करेल, तर बस नंतरची वेळ सांगून येणार नाही. अनुराधा खामकर मॅडमांच्या लाईफमधला हा खूप कठीण प्रसंग आहे. तुम्ही कल्पना करा की मॅडमांनी स्वतः अठरा एकोणीस किलोग्राम वजन त्या ठिकाणी कमी केलेलं होतं आणि सरांचं देखील वेट वाढलेलं होतं. सरांना वजन कमी करण्यासाठी मॅडम उठवत होत्या, चला तुम्ही जॉईन व्हा, माझं कमी झालं या फॅमिलीमध्ये तर तुमचं देखील निश्चितपणे या ठिकाणी हेल्थ सुधारेल. परंतु काही बिझी शेड्यूलमुळे आपण कामाला महत्व जास्त देतो आणि कामाला महत्व देत असताना कुठेतरी आयुष्याची रेखा या ठिकाणी संपलेली. आणि आज जे मॅडम तुम्हाला जे वर्कआउट करताना दिसत आहेत किंवा आज जे मॅडम त्या ठिकाणी पाहतायत ते तुम्ही दररोज पाहताय की मॅडम हँड रेज करून वर्कआउट असतात, तर याच्या पाठीमागचे रिझन आणि प्रेरणा ही आहे की ज्या चुकीच्या गोष्टीमुळं मॅडमांच्या लाईफमधून मॅडमांच्या लाईफमध्ये हा दुःखद प्रसंग आला, तर आज त्यांच्या मुलांना सावरण्यासाठी मॅडम एकट्याच आहेत.
मॅडम एकट्याच आहेत. आणि खऱ्या अर्थाने म्हणेल की रणरागिणी म्हणता येईल की स्त्री शक्ती, स्त्री शक्ती काय करू शकते, तर स्त्री शक्ती सर्व काय करू शकते. आणि मॅडमांमध्ये ते ती उमेद जागली की आता जर का आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला जर का आधार द्यायची जर का रिस्पॉन्सिबिलिटी असेल तर ती माझी स्वतःची. आणि आधार देण्यासाठी सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आरोग्य कुणी कुणाला देऊ शकत नाही. कोणताही नातेवाईक तुम्हाला एक वेळेस पाच लाख दहा लाखाची मदत करेल, पण कोणीही तुम्हाला हृदय पाहिजे म्हणून हृदय देणार नाही, किडनी पाहिजे म्हणून किडनी देणार नाही, तुमचे लिव्हर खराब झाले म्हणून लिव्हर तुमचा नातेवाईक देणार नाही. तुमचा नातेवाईक त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये येऊन तुम्हाला सल्ला देईल, दिलासा देईल, हात फिरवील, परंतु खऱ्या अर्थाने लढायची उमेद स्वतःमध्ये असली पाहिजे. स्वतः तुम्हाला जर का फिट असेल तरच. आणि मॅडम त्यामुळं दररोज सकाळी, दररोज आज या प्रसंगाला मॅडम जवळपास दोन वर्ष झाली,
सर जूनला तीन वर्ष पूर्ण होतात, अडीच वर्ष झाले.
तीन वर्ष होत अडीच. आणि या फॅमिली बरोबर आपण किती वर्षापासून जॉईन आहेत मॅडम?
अ, मला मार्चला तीन वर्ष पूर्ण.
हा, तर पाहू शकताय तुम्ही तीन वर्षापासून मॅडम कन्सिस्टंटली दररोज एक्सरसाइजला जॉईन असतात, दररोज या ठिकाणी फिट. अठरा वर्षाचा त्यांचा मुलगा आहे, त्या मुलाचं भवितव्य घडवायचंय मॅडमांना. तर बॉस, तुमच्या कुणाच्याच लाईफमध्ये, आपल्याला कोणत्याही बहिणीच्या आयुष्यामध्ये आपल्या हा प्रसंग येऊ नये. आपल्या कित्येक बहिणींचे आपल्याला या ठिकाणी कुंकू वाचवायचे आहेत, कित्येक आईंचे आपल्याला मुलं वाचवायचे आहेत, कित्येक मुलांचं वरचं जे पितृछत्र आहे ना, तर ते आपल्याला या ठिकाणी वाचवायचं. यासाठी ही रॉयल फिटनेस फॅमिली, यासाठी आमचे कोचेस घरोघरी जातात, मार्केटमध्ये जातात आणि लोकांना सांगतायत की बाबांनो वजन कमी करा. वाढलेलं वजन फक्त त्या व्यक्तीला या ठिकाणी या जगातून घेऊन जात नसतं, तर कुणीतरी तो मुलगा असतो, कुणीतरी पती असतो, काहीतरी नात्याने वडील लागत असतो. तर कित्येक जणांचं या ठिकाणी मॅडमांचा लाईफ मधला हा दुःखद प्रसंगातून उभारून मॅडम पंधराव्या दिवशी तुम्ही या ठिकाणी वर्कआउटला जॉईन झालात, तुम्ही सांगतात, तर म्हणजे किती कठीण प्रसंग आहे पहा की काय काय प्रसंगातून गेलेला असतात. कारण त्यांना माहित होतं की आज सर नाही येत तर मुलांना, कुटुंबाला त्यांना सांभाळायचं आणि त्यासाठी हेल्थ पाहिजे. काय सांगाल मॅडम, पंधराव्या दिवशी काय स्पिरिट घेतलं मॅडम तुम्ही?
तर पंधराव्या दिवशी जॉईन झाले. नांगरे सरांचा मला फोन आला परत वर्कआउट केल्यानंतर. मी मान पण वर केली नव्हती वर्कआउट करत असताना सर, खाली मान घालून वर्कआउट केलं. सर म्हटले असं नाही करायचं मॅडम. मी अजूनही सर ज्यावेळेला आपले वर्कआउट चालू असतो आणि वर्कआउट चालू असताना ज्यावेळेला बोलतात की जोडीने आणि गोडीने खूप छान, जोडीने आणि गोडीने, अक्षरशः वर्कआउट करत असताना सर माझ्या आपोआप डोळ्यातून पाणी येतं की ही म्हणजे जे आता जोडीने गोडीने हे माझ्या आयुष्यात का आलं नाही की आम्हालाही म्हणजे मलाही वाटत होतं की आपण जोडीनं वर्कआउट करावं, पण ते मी नाही करू शकत आणि मला परत आयुष्यात कधीच नाही करू शकत. म्हणून मला प्रत्येक प्रत्येकाला विनंती, जी वेळ आता आहे ती परत नाही, कारण ती एकटी व्यक्ती जात नाही तर ती पूर्ण कुटुंबाचा आधार घेऊन जाते, पूर्ण कुटुंब कोलमडून जात असत.
नक्कीच. आणि hats off to you madam. नक्कीच तुमच्या या दुःखद प्रसंगामध्ये रॉयल फिटनेस फॅमिली ही तुमच्या बरोबर आहे, तुमच्या सोबत आहे. आमच्या फॅमिलीतील एक भगिनी निश्चितपणे आमच्या सर्वांसाठी खूप आदर्शवत आहात तुम्ही, कारण की ज्या सिच्युएशन मधून तुम्ही गेलेला आहेत आणि त्या सिच्युएशन मधून पुन्हा नंतर उभा राहणं हे सर्वांच्या नशिबात नसतं. हे सर्व काही जे आहे तर ते तुम्ही या ठिकाणी करतायत. आणि फॅमिलीतील सगळ्यांना मी हीच गोष्ट सांगू इच्छितो, बाबांनो, तुमच्या लाईफ मधली वेळ गेलेली नाही, तुमच्या लाईफ मधली वेळ गेलेली नाही. आजही तुमचा लाईफ पार्टनर कुठेतरी बेडरूम मध्ये झोपलेला आहे, तर बाबांनो नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच उठवा, आत्ताच जोडीने वर्कआउट करा. खूप खूप धन्यवाद madam. Hats off to you. तुमच्या मला याचा अर्थ असतो की त्या व्यक्तीला शंभर टक्के अटॅक येणार आहे फ्युचरमध्ये, हार्ट डिसीज होणार आहे ही गॅरंटी आहे. ज्यावेळेस डॉक्टर तुम्हाला ज्यावेळेस रक्त पातळ होण्याची गोळी देतो ना, तर याचा अर्थ असतो की तुमचं रक्त गाढ झालेलं आहे आणि गाढ झालेलं रक्त तुमच्या ब्लड वेसल्स मधून पास होणार नाही हार्ट मधून. आणि जर का पास होणार नाही तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जर का तुम्ही गोळी बंद केली किंवा ही चुकीची लाईफस्टाईल, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के सांगतोय मी, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव बी नाही, रक्त पातळ होण्याची गोळी तुम्हाला डॉक्टरनी स्टार्टअप केली याचा अर्थ तुम्हाला अटॅक येणार आहे. मॅडमची ती गोळी डॉक्टरनी बंद केली. मग काय चांगलं, इकोस्प्रिन ती रक्त पातळ होण्याची गोळी खाणं लय चांगलं आहे का आपला सकाळ सकाळ एक्सरसाइज आणि गुड न्यूट्रिशन आणि चांगली फॅमिली आणि healthy foods, salad with salad, पाणी पिणं हे चांगलं? काय चांगलं बॉस? लाइफ में अगर आपको हेल्दी और फिट बनना है ना बॉस, सो न्यूट्रिशन और ये फिटनेस फैमिली, इसके सिवा कोई बीमार. आणि आयुष्यात एखाद्या अशा घरात आरोग्य देण्याचं निश्चितपणे काम करा. तुम्ही प्रेम करतात ना तर त्यांना भाऊ उद्याच्याला झोपून देऊ नका. सकाळी पाच वीसला.